आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अभिलाल दादा देवरे पंचवीस ऑगस्ट पासून अखंड आज आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखंड अन्नत्याग पंधरा दिवस झाले. माझा दहा वर्षाचा मुलगा राजेश, चौदा वर्षाची मुलगी भाग्यश्री, चौतीस वर्षाची धर्मपत्नी कविता. मी वयाच्या चौतीसव्या वर्षी अन्नत्याग धर्म दर सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी पंधरा दिवसापासून अखंड उपोषण करत आहे. मी मला परिवाराचा साथ मिळाला आहे, सोबत बहीणसोबत, तसेच माझ्यासोबत मुठभर मावळे यांना घेऊन सर्व धर्म समभाव तरुणांच्या रोजगाराची भीक मागत आहे. भारतीय राज्यघटनेच्या आधारावर कलम चौदा, कलम सोळा, कलम एकोणावीस, एकवीस, एकवीस ए, एक्केचाळीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, तेवीस या कलमांच्या आधारावर माझा अखंड लढा चालू आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांना परमानंट नोकरी देण्याचा शब्द दिला होता. त्यांचे व्हिडिओ स्वरूपात माझ्याकडे पुरावा आहेत. तसेच विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, म मंगलजी लोढासाहेब यांनी सुद्धा परमानंट नोकरी देण्याचा शब्द दिला होता. संविधानिक पदावर दिलेला शब्द कलमपेक्षा कमी नाही. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी साहेब स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी, पंधरा ऑगस्टच्या दिवशी साडेतीन कोटी तरुणांना रोजगार देतो आश्वासन देतात. ही कलमपेक्षा कमी नाही. आपल्या देशावर इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं आणि आपल्या देशाचे महापुरुषांनी आंदोलने, उपोषणे करून देशाला स्वातंत्र्य मिळवून घेतलं. अभिलाल देवरे स्वातंत्र्य देशात राहतो. माझ्या देशाचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्षे अकरा महिना अठरा दिवस संविधान लिहिलं आणि माझ्या देशाला अमृतरूपी भारतीय राज्यघटना दिली. राज्यघटनेच्या आधारावर मी शासनाला विनंती करत आहे की पदवीधर आणि बारावी असलेल्या तरुणांना पोस्टाद्वारे शिक्षण देऊन तांडावाडी वस्तीमधून झेडपीत तुम्ही शिक्षक म्हणून रुजू केलं. मी तर मुख्यमंत्री योजनेअंतर्गत इयत्ता तिसरीचे वर्ग शिक्षक म्हणून मुख्याध्यापकांचा वर्ग सांभाळलं. कॅटलॉगवरती वर्ग शिक्षक म्हणून माझं नाव आहे. आम्हाला तुम्ही का देऊ शकत नाही? या देशाच्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणं हे शासनाचं कर्तव्य असून तुम्ही दिलेला शब्द पार पाडत नाही तर रोजगार कशा स्वरूपात द्यावा ही सुद्धा मी तुम्हाला पूर्वसूचना दिली. तुम्ही भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, एकवीस ए, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस या कलमांच्या आधारावर रोजगार देऊ शकतात. एवढी विनंती करून सुद्धा माझ्या देशाचे, माझ्या राज्याचे सत्ताधारी संविधानिक पदावर असताना मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री साहेबांना माझ्या देशाचं आणि अभिलाल देवरेचं पत्र समजत नाही, त्यांना संविधान समजत नाही. कदाचित त्यांनी वाचलेलं नसावं, कदाचित त्यांना वाचता येत नसावे. जर त्यांना जर ते संविधानिक पत्र समजत नसेल तर त्यांनी विदेशात जाऊन एखादा वकील शोधावा आणि अभिलाल देवरेंच्या पत्राला योग्य पद्धतीने उत्तर द्यावं आणि रोजगार उपलब्ध करून द्यावा. हा रोजगार एकटा अभिलाल देवरेसाठी नसून तर एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थींचं भविष्य आहे. तसेच दहा लाख तरुणांना दिलेला शब्द आहे. तसेच साडेतीन कोटी तरुणांना दिलेला शब्द आहे. अभिलाल देवरे एका जातीसाठी नसून सर्व धर्म समभाव, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वांचा आम्ही बाई बाई अशा तरुणांसाठी अखंड लढा देत आहे.
जोपर्यंत शासन निर्णय देत नाही, रोजगार उपलब्ध करून देत नाही, माझा जीव गेला तरी चालेल, पण मी माघारी हटणार नाही. ज्या तरुणांना रोजगाराची गरज आहे ते माझ्यासोबत येऊ शकत नाही, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. परंतु एखादा व्यक्तीने जरी अन्याय केला, शासन जरी अन्याय करत असेल तर अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त पापी असतो. म्हणून या पापी तरुणांना सुद्धा माझा एकच सवाल आहे की शासन तुमच्यावर अन्याय करत आहे, त्यांचा अन्याय करणं योग्य आहे, परंतु तुम्ही ते सहन करत आहे, तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त पापी आहेत. तुमच्यासाठी मी रात्रंदिवस इथं बसलो आणि मी मेलो तर शासनावर जेवढं पाप पडेल तेवढं पाप तुमच्यावर सुद्धा पडणार आहे. एवढाच मी तुम्हाला स विचार सल्ला देतो. कारण कष्टाने खाल्लेलं सरत नाही आणि फुकटचं पुरत नाही. तुमच्या आयुष्यात जरी नोकऱ्या भेटल्या तर तुमचा बालबच्चासुद्धा खाऊ शकणार नाही. याला कारण तुम्ही कष्ट करत नाही. हे पाप तुम्हाला लागू होईल असं मी सत्य परिस्थिती मांडत आहे. संवैधानिक मार्गाने लढत असताना तुम्ही याच्या त्याच्या मागे गटबाजी करून, याच्या त्याच्या मागे राजकारण करून येणाऱ्या लोकांना सुद्धा रोखण्याचा प्रयत्न करत आहेत. एवढं मोठं पाप या देशात, या राज्यात करणारा तुमच्यासारखा दुसरा कोणी दिसणारा नाही. म्हणून हे पाप तुमच्यासाठी अमूल्य किमतीचं आहे. तुमच्यासाठी एखादा संकट बनू शकतं, एवढंच मी या तरुणांना सुद्धा सांगू शकतो आणि शासनाला सुद्धा सांगू शकतो. कारण पंधरा दिवसापासून जगातील पहिला तरुण आहे की चौतीसव्या वर्षी संवैधानिक मार्गाने लढणारा आणि सर्व कुटुंबांना घेऊन राज्यघटनेच्या आधारावर बॅनर निवेदन देणारा मी जगातला पहिला तरुण आहे. तरी मला तुम्ही साथ देऊ शकत नाही, ही खरं शोकांतिका आहे. आज असं दिसतंय, दोन वर्षे अकरा महिना अठरा दिवस ज्या बापाने संविधान लिहिलं त्यांच्यासोबत सुद्धा सात लोकांची बावडी होती. काही मेले तर काही पळून गेले. त्यांच्यासारखंच त्यांच्या विचाराने मी लढत आहे. तर माझ्यासोबत असणारे तरुण काही मेले तर काही पळून गेले, तर काही राजकारण करून दलाल झाले.
असं मला कुठंतरी निदर्शनात येत आहे. तुम्ही आले तरी तुमच्यासाठी, तुम्ही नाही आले तरी तुमच्या विना माझा लढा अखंड चालू राहील, एवढंच मी या माध्यमातून सांगू इच्छितो. पण शासनाला एकच विनंती करत आहे की तुम्हाला जर आम्हाला जर काही द्यायचं असेल तर माझ्यासोबत जेवढे बसलेले आहेत पहिले त्यांचा विचार करावा, पहिले त्यांचा रोजगार द्यावा, नंतर या पापी लोकांना द्यावा. परंतु तुम्हाला अभिलाल देवरे एक लाख चौतीस हजार तरुणांचा रोजगार सोडणार नाही. अभिलाल देवरे दहा लाख तरुणांचा रोजगार सोडणार नाही. साडेतीन कोटी तरुणांचा रोजगार सोडणार नाही. कारण जर तुमच्यासारखे संविधानिक पदावर असणारे राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा प्रधानमंत्री असतील, तुम्ही शब्द देत असाल तर संविधानिक पदाचा तुम्ही सुद्धा विचार करून शब्द देत चालावा आणि दिलेला शब्द पूर्ण करावा. लोक म्हणतात रोजगार कशा पद्धतीने उपलब्ध होऊ शकतो. मी म्हणतो रोजगार अशा पद्धतीने उपलब्ध होऊ शकतो की ज्या प्रकारे तुम्ही आतापर्यंत दिलेला आहे आणि आमच्या घटनेमध्ये नमूद केलेलं आहे. तीनशे चौतीस दिवस काम करून एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कायद्यानुसार मी तुमच्याकडनं रोजगाराची विनंती करत आहे आणि तो रोजगार आमचा हक्काचा आहे. तुम्ही कलम क्रमांक तेवीस टाकून आम्हाला मजूर युद्ध बंदी करू शकत नाही, हा सुद्धा या शासनाला माझा इशारा आहे. जर या शासनाने रोजगार दिला नाही तर मी संपूर्ण जगाला दाखवून देईल की या देशातला राज्यकर्त्यांना संविधान मान्य नाही. आमच्या देशातलं संविधान फक्त लोकसभा निवडणुकीच्या वेळेस आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेस दाखवलं जातं. देवेंद्र फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी साहेब, तुम्हाला संविधान मान्य असेल तर तुम्ही रोजगार देणार आहे. तसेच राहुल गांधी साहेब, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्ही संविधान दाखवत होते. संविधान जर तुम्ही दाखवत होते तुम्हाला लाज वाटली पाहिजे. पंधरा दिवसापासून अभिलाल देवरे स्वतःच्या गावात सुट्रेपाडात धुळे जिल्ह्यात अन्नत्याग उपोषण करत आहेत, तरी तुम्ही पाठिंबा देऊ शकले नाही. पवार साहेब, सुप्रियाताई सुळे, उद्धव ठाकरे साहेब, प्रकाश आंबेडकर साहेब, संजय राऊत साहेब, राज ठाकरे साहेब, तुम्हाला सुद्धा संविधान मान्य असेल तर तुम्ही सुद्धा आजपर्यंत मला पाठिंबा दिला नाही. ही शोकांतिका आहे. पंधरा दिवसापासून पंचवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबरपर्यंत अखंड लढा देणारा मी जगातला पहिला तरुण आहे. तुम्ही भारतीय राज्यघटनेच्या आधारावर सर्व धर्म समभाव तरुणांच्या रोजगाराचा हक्क मागत आहे. या देशामध्ये नरेंद्र मोदी प्रधानमंत्री जरी असतील तरी आपल्या देशाचे मालक नाहीत, तर ते चालक आहेत. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार हे मालक नसून तर ते चालक आहे. हा देश तुमच्या या विचाराने चालत नसून माझ्या बापाच्या विचाराने चालतो, हे तुम्ही विसरू नका. आणि जे म्हणत असतील हे येतील ते येतील, त्यांना सुद्धा माझा एकच इशारा आहे, मी मेल्यावर येतील की काय, राजकारण करत आहेत की काय, याचा सुद्धा तुम्ही विचार करावा. कारण पंधरा दिवसापासून जे नेतृत्व आपल्यासोबत काम करत आहे तर त्या नेतृत्वांना राजकारणास राजकीय लोकांना सुद्धा मला गट तट करणाऱ्या लोकांना सुद्धा विनंती करायची आहे की तुम्ही आमच्याशी राजकारण करू नका. मी एक प्रशिक्षणार्थी आहे आणि प्रशिक्षणार्थी असताना तुम्ही आत्तापर्यंत गट तट पाडले, तुम्ही युनियन तयार करत आहेत, तुम्ही इकडे तिकडे लोकांना दिशाभूल करत आहेत. तुम्ही जी आर सांगितला, पाच ते दहा तारखेपर्यंत जी आर निघेल. तुमच्या बापाने बघितला होता का तो जी आर? तुम्ही कोणत्या पद्धतीने सांगितलं की तुम्हाला जी आर मिळणार आहे? अरे एक गरिबाचा मुलगा जर इथं मरत असेल आणि जी आर तुम्ही जर खोट्या शब्दाने जर जाहीर करत असेल तर ही तुमच्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. तुम्ही कोणाचे दलाल आहात हे सुद्धा सिद्ध एक दिवस तुम्हाला करावं लागेल. मी मरेल परंतु मी रोजगार सोडणार नाही. मी मरेल तोपर्यंत मी न्याय देणार नाही. प्रत्येकाला माहिती, संपूर्ण राज्याला माहिती आहे. मी मी धुळे जिल्ह्यातील सुट्रेपाडा तालुका जिल्हा धुळे या गावामध्ये अन्नत्याग उपोषण गेल्या पंधरा दिवसापासून करत आहे. हे संपूर्ण देशाला माहिती आहे. तुम्ही झोपेत होते की काय, एवढंच मला विचारायचं आहे. कमेंट करून सांगू नका, तर पहिले ग्रुपमध्ये पहा. जर एका मिनिटात माझी लिंक सापडू शकते तर तुम्हाला पंधरा दिवसापासून माझं उपोषण का सापडू शकलं नाही? ही शोकांतिका आहे. पण शासनाला माझा एकच इशारा आहे, संविधान मान्य असेल तर तुम्ही दिलेला शब्द पाळा. पंचवीस ऑगस्टपासून तर आजपर्यंत पंधरा दिवस झाले, आठ ऑगस्ट आली, तोपर्यंत शासनाने माझ्या प्रश्नाचे उत्तर योग्य पद्धतीने देऊ शकत नाही. धुळे जिल्ह्याचे आयुक्त, नाशिक विभागाचे आयुक्त, धुळे जिल्ह्याचे तहसीलदार यांना माझ्या प्रश्नाचे उत्तर देता आले नाही. कदाचित त्यांचा अभ्यास कमी असावा. आणि मुंबईत मुंबई विभागात मुंबईचे आयुक्त यांनी मला ते लेखी उत्तर दिलं की आम्ही तुम्हाला प्रशिक्षणामध्ये वाढ करू शकत नाही. अरे बाबा, आम्ही काय आयुष्यभर प्रशिक्षण घ्यावं का? अकरा महिने घेतलं कमी पडलं का? आम्हाला प्रशिक्षण नाही तर आम्हाला रोजगार पाहिजे. आम्ही रोजगारासाठी मागणी करत आहे. आम्ही तुमच्याकडे नसून आम्ही शासनाकडे मागणी करत आहे. जोपर्यंत आम्हाला शासन रोजगार देत नाही तोपर्यंत अभिलाल देवरे माघार घेत नाही. तुमच्या माहितीसाठी एकच सांगतो, राज्यातल्या फक्त शिक्षण विभागाकडूनच संपूर्ण प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळू शकतो. याला कारण वस्ती शाळेचा कायदा फक्त शिक्षण विभागालाच लागू शकतो आणि त्यामुळेच संपूर्ण राज्याला रोजगार उपलब्ध होऊ शकतो. एक लाख चौतीस हजार तरुणांना मिळू शकतो. परंतु पस्तीस जिल्ह्याच्या लोकांना सुद्धा मला एक सतर्क करायचं आहे की धुळे जिल्हा असा एकमेव जिल्हा आहे की तो अखंडामध्ये शिक्षण विभागात रेग्युलर आहे आणि पस्तीस जिल्ह्यांचा ब्रेक झालेला आहे. जर आपण कोर्टात जरी गेलो तर त्याच्यासाठी फक्त धुळे जिल्ह्याच्या अभिलाल देवरेच दावा करू शकतो. याला कारण अभिलाल देवरे रेग्युलरमध्ये काम केलेलं आहे, वर्ग शिक्षक म्हणून काम केलेलं आहे, अखंड पगार घेतलेला आहे. एवढंच काय, स्वातंत्र्याचा कायदा त्याच माणसाला लागू शकतो की स्वतः उपोषण करतो, आंदोलन करतो. जर समजा इंग्रजांच्याकडनं त्यांनी दीडशे वर्ष राज्य केलं आणि त्यांच्यातला जर एखादा फुटरवादीने उपोषण आंदोलन केले असते तर भारताला स्वातंत्र्य मिळाला नसता. तर स्वातंत्र्य मिळण्यासाठी भारतातल्या लोकांना आंदोलन उपोषण करावं लागले. महात्मा गांधींनी उपोषण केले म्हणून भारतीयांना न्याय भेटला. त्याच पद्धतीने मी एक प्रशिक्षणार्थी आहे, मी उपोषण केलं, तोच कायदा, तोच नियम, तीच कलम संपूर्ण प्रशिक्षणार्थ्यांना लागेल. तुकाराम बाबांनी जरी उपोषण केलं, बालाजी चाकूरकरने जरी उपोषण केलं, हरिभाऊंनी जरी उपोषण केलं, अनुप चव्हाणनी उपोषण केलं, साबळे साहेबांनी उपोषण केलं किंवा बाहेरच्या लोकांनी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी जरी उपोषण केलं तरी तुम्हाला तो कायदा लागू होत नाही. तुमच्या नातेवाईकांनी उपोषण केलं तरी तुम्हाला तो कायदा लागू होत नाही. कायदा तुम्हाला तोच लागेल. एक प्रशिक्षणार्थ्यांना लागू झाला आणि उपोषण आंदोलन पंचवीस सप्टेंबरपासून तर आजपर्यंत अकरा महिना पंधरा दिवस झाले, तर आतापर्यंत फक्त अभिलाल देवरेच्या नावाने झाले. तोच कायदा कोर्ट ग्राह्य धरेल. एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा फक्त तुम्हाला माझ्याच माध्यमातून लागू होईल. पुरावासुद्धा माझ्याच पद्धतीने लागू होईल. तुम्हाला साथ द्यायची असेल ती द्या, तुम्ही नका द्या, परंतु तुम्हाला कोर्टामध्ये जर आपण याचिका दाखल केली तर पस्तीस जिल्ह्यांच्या लोकांना मी एकच सांगतो, तुम्हाला दुसरा तिसरा कोणीच वाचू शकणार नाही. तुम्हाला फक्त आणि फक्त अभिलाल देवरेच वाचू शकतो, एवढंच सांगतो. धुळे जिल्ह्याच्या लोकांना, त्या नालायक लोकांना मी एक वर्षात अकरा महिन्यासाठी रेग्युलर करून दाखवलं, परंतु त्या हरामखोरांनी मला साथ दिलेली नाही. त्यांना सुद्धा मी एकच सांगतो, अभिलाल देवरेने जर तुम्हाला साथ दिली नाही भविष्यात तर तुमचं सुद्धा वाटोळे झाल्याशिवाय राहणार नाही. कारण शासन गेंड्याच्या कातडीचं आहे. मी पंधरा दिवस उपोषण करून योग्य तो निर्णय देऊ शकत नाही. पुढे जर मी कोर्टात गेलो तर त्या दिवशी याद राखा, तुमचा बाप सुद्धा तुम्हाला वाचवणार नाही. एवढं धुळे जिल्ह्याला मी जाहीर आव्हान करतो आणि एकच विनंती करतो की मी एक लाख चौतीस हजार तरुणांसाठी त्यांच्या रोजगारासाठी लढत आहे, दहा लाख तरुणांसाठी लढत आहे, तर साडेतीन कोटी तरुणांसाठी लढत आहे, परंतु तुम्ही मला सा साथ देऊ शकत नाही. ही तुमची एक मोठी शोकांतिका आहे. एवढंच बोलतो. जे आले मी त्यांच्यासाठी, जे नाही आले त्यांच्या विना माझा लढा अखंड चालू राहील. मरेल पण जागा सोडणार नाही. पंधरा दिवस झाले मी मागे हटलो नाही आणि पुढे सुद्धा मी हटणार नाही. इथं मिळालं तर जागेवर घेऊ, इथं नाही मिळालं तर मी कोर्टात घेऊ, पण नोकरी घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही. मग त्यावेळेस जशाला तसे उत्तर मिळेल, एवढंच बोलतो. जय हिंद, जय भारत, संविधान जिंदाबाद. एकच विनंती करतो, पंचवीस ऑगस्टापासून तर आज आठ सप्टेंबर पंधरा दिवसापासून माझा अखंड लढा चालू आहे आणि अखंड लढा चालू असल्यामुळे मी अखंड स्वरूपात लढा दिला. मला साथ जर कोणी दिली नाही ही त्यांच्यासाठी शोकांतिका आहे. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.